मी सुहास कोराळे सिद्धटेक. आपण योद्धा ग्रुप सिद्धटेक यांच्या माध्यमातून Riyaz Pathan sir, Ganesh Hole sir, Nasir Pathan sir यांच्या माध्यमातून लोणी व्यंकनाथ या ठिकाणी आलेलो आहे. आपण एक वीस दिवसापूर्वी दिदींना Samarth success life company success ortho Samarth success life कंपनीचं फिट टू फिट हे फूड सप्लिमेंट वजन कमी करण्यासाठी दिलेलं होतं. आपण त्यांच्याच तोंडून ऐकून घेऊ वीस दिवसात त्यांना काय आलेला अनुभव आहे. नमस्कार दीदी, तुमचं नाव काय?
नमस्ते सर. माझं स्नेहा नितीन बुगळे.
स्नेहा नितीन गोगळे.
हो.
आणि तुम्हाला ही औषध द्यायच्या आधी तुमचं वजन किती होतं?
माझं औषध अ, घेण्याच्या अगोदर एकशे चौदा होते.
एकशे चौदा किलो वजन होतं.
हो.
आणि हे औषध घेऊन तुमचं आता वजन वीस दिवसात किती कमी झालेलं आहे?
माझं सर अ, आता एकशे दहा किलो झाले माझं.
छान.
एकशे दहा किलो वजन झालेलं, म्हणजे चार किलो वेट लॉस झालेला आहे.
हो हो झाले वेट लॉस. हो.
आणि मला एक सांगा, औषध द्यायच्या आधी तुम्हाला उठता बसता खूप तकलीफ व्हायची आणि हिथनं थोडं चालून या म्हणलं की दम लागायचा, चाला येत नव्हतं तुम्हाला.
आता कसं वाटत?
औषध घेतल्यावर तुम्हाला फरक किती दिवसात फरकायला सुरुवात झाली?
वीस.
हा सांगा सांगा.
सर मला आहे ना उठलं की जड जडपणा जास्त व्हायचा, उठलं की टाचावर भार सगळा ठणक पूर्ण.
हा हा
आता ते ना सगळा त्रास कमी झालाय,
फ्रेश वाटत,
म्हणजे टाचांचा ठणक वगैरे सगळा कमी झालाय.
सगळं कमी झालंय आणि
हा,
फ्रेश वाटत.
हल हलका हलकं एकदम
अंग जे जड वाटत होतं ते सगळं हलकं पडलंय.
हलकं पडलंय सगळं एकदम. हो.
ओके. आणि तुम्ही असं सांगितलं की मी चालायला थोडी चालत होती आणि ह्या फूड सप्लिमेंट घेतल्यापासून किती चालताय तुम्ही?
माझं आता एक दीड किलोमीटर रोज चालते मी
आज तीन किलोमीटर,
दीड.
आणि चाललं ना
तीन किलोमीटर
हम्म.
पूर्ण पाठण वगैरे सगळं ठणक लागायचं, ते सगळं गेलाय फ्रेश सगळं सगळं कंबर
म्हणजे चालताना पाटण वगैरे सगळे दुखायचे तुमचे.
दम बी लागायचा.
थांबायची मी, कुठं बसायचे अजिबात आता तसं काय होत नाही, एकदम फास्ट.
हा, आता नॉनस्टॉप तुम्ही चालताय.
हा कुठंच बसत नाही, टेकून बसायचं पूर्ण बंद झालं.
हो हो ओके.
असं टेकून बसायचे हो.
म्हणजे ज्यावेळेस आम्ही पहिल्यांदा औषध द्यायला आलतो, आपण पलीकडल्या बंगल्यामध्ये होतो, तर तुम्ही टिकूनच बसलेला होता, उठता पण येत नव्हतं.
बंगल्यात आपण होतो तर मला हो, आणि मला उठता येत नव्हतं बिलकुल. हा हा म्हणजे ह्या औषध आम्ही
मावशी मला एक सांगा, हे औषध वापरून तुम्ही दीदीसाठी मुलीसाठी औषध घेतलंय, तुम्ही ह्याच्या आधी पण भरपूर औषधं घेतल्यात,
हो घेतले, काहीच रिझल्ट आला नाही.
तर ह्या औषधांबद्दल तुम्हाला काय सांगायचंय?
ह्या औषधाने आम्हाला पूर्ण रिझल्ट आला आणि आता असं वाटतं की हे औषध कायम चालू ठेवा आणि माझ्या मुलीचं वजन फार कमी व्हावा.
शंभर टक्के.
हो हो हाय, हो विश्वास आहे म्हणूनच पुढचं औषध घेतलंय आम्ही.
म्हणजे ह्या औषधांबद्दल विश्वास आहे आणि औषधांमध्ये क्वालिटी आहे. आता हे आपण दुसऱ्या महिन्याचा आता परत रिपीट देणार आहे तुम्हाला.
हा रिपीट दिले.
आता दीदी मला थोडं उठून आणि थोडं तिकडे चालून दाखवा बरं.
उठून आवन पाचशे आवाज म्हणून. हा चल पाचशे आव.
या या.
ओके.
ओके बसा. तुम्ही इतक्या फास्ट चालत नव्हता आधी,
नाही.
नाही,
म्हणजे इतकी ही इतका हा जो काय परिणाम आहे तो आपल्या फिट टू फिट औषधांचा आहे.
आम्ही तुम्हाला मनाने फोन केला की डॉक्टर तुम्ही परत या, हे
हं, हं.
अच्छा,
महत्वाचं आहे,
हं, हं, हं.
बरोबर बरोबर.
है का नाही?
म्हणजे रिझल्ट आलेत म्हणून तुम्ही समाधानी
ओके.
आम्ही तुम्हाला परत वाटलं की आम्हाला हे पुढचं घ्यावं.
आहेत. Okay okay okay.
धन्यवाद आमच्या विश्वास ठेवल्याबद्दल आणि तुम्ही पण.
आपले धन्यवाद. असाला असंच वेट लॉस पाहिजे तुमच्याकडे, हीच अपेक्षा आहे.
येस, शंभर टक्के होणार.
आणि सर, मला एक शब्द बोलायचा आहे.
बोला.
माझा ऐंशी पर्यंत माझी इच्छा आहे वजन.
शंभर टक्के येणार, काय हरकत नाही.
का तर खूप ट्रीटमेंट घेतलं, त्यात मला आहे ना काहीच अनुभव आलेला नाहीये.
एक टक्काही पण आलेला नाही.
पण ह्याने ना मला म्हणजे देव देवानी असं काहीतरी मला हे दिलंय.
स्वामींनी बनवलेले हे तुमच्यासाठी प्रसाद आहे.
महाराज, स्वामी महाराज.
हो, म्हणजे खूप मला रिझल्ट म्हणजे हे ना माझं लाईफ म्हणजे पूर्णच बदलणार आहे की मी टॉप लॅगेज घालू शकते, खूप एन्जॉय करू शकते.
स्वामींची कृपा होणार. येस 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 शंभर टक्के.
माझं
येस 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 म्हणजे जे काय तुमची स्वप्न आहेत
आत्मविश्वास वाढला,
माझे औषधावर पूर्ण होणार आहे.
पूर्ण होणार.
ह्या औषधाने वाढला की आम्हाला आता इथून पुढे हेच औषध घ्यावं, आमच्या मुलीचं वेट लॉस व्हावं, हीच आमची इच्छा आहे.
Yes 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 ओके, धन्यवाद.
आणि तुम्ही जगाचं खूप कल्याण करावं अशी आमची अपेक्षा आहे.
ओके, धन्यवाद. तुमचं सगळं काय सगळं व्यवस्थित होईल.
श्री स्वामी समर्थ.